नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण डाळ न भिजवता खूपच कुरकुरीत असे मेदूवडे बनवणार आहोत. हे वडे तुम्ही फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून खाऊ शकता. तर चला मग सुरू करूया रेसिपी. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी बारीकवाला रवा. हे हे बघा, एकदम बारीक रवा आहे. त्याचसोबत जितका रवा आहे त्याच्या अर्धा आपल्याला दही घ्यायचा आहे. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, एक चमचा जिरे आहेत, कोथिंबीर आहे बारीक कट केलेली. त्याचसोबत मी इथे घेतलेला आहे खाण्याचा सोडा थोडासा, दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला आहे आणि थोडंसं आलं मी त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिले एक बाउल घेऊया आणि त्या बाउलमध्ये आपण ॲड करूया रवा. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, जर तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. त्यासोबत मी यामध्ये ॲड केलेला आहे अर्धी वाटी दही, बारीक कट केलेली कोथिंबीर, मीठ चवीनुसार, एक चम्मच जिरा, बारीक कट केलेला कांदा, खूप छान चव येते याची, बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि त्यासोबत बारीक कट केलेलं अद्रक घातलेलं आहे मी यामध्ये. आणि या याला सर्वांना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही जर तुमचं पातळ असेल तर आपलं जे बॅटर आहे ते दह्यामध्ये छान तयार होतं, पण माझं जे दही आहे ते एकदम घट्ट होतं, त्यामुळे मला थोडंसं पाणी लागणार आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं उडदाच्या डाळीचं बॅटर असतं तशा प्रकारे याला भिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय हे बरंच घट्ट आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे आणि जसं आपलं उडदाची डाळ वाटल्यानंतर बॅटर बनतं तसंच आपण बॅटर बनवणार आहोत. पाणी एकदम जास्त घालू नका, आपल्याला हे जे बॅटर आहे ते घट्टच बनवायचं आहे, कारण त्याचा शेप छान यावा म्हणून. तर मी आता हाताने याला मिक्स करते आणि तुम्ही बघू शकताय मला फक्त दोन ते तीन चमचे पाणी लागलेलं आहे आणि आपलं बॅटर जे आहे ते एकदम छान भिजलेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट आहे हे. तर आता मी याला झाकून एक दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे, म्हणजे आपला जो रवा आहे तो छान फुलला जाईल. तर याला एक दहा मिनिटं आपण साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपला जो रवा आहे तो छान सेट झालेला आहे. हे बघा, बॅटरही छान आहे. जर तुम्हाला वाटलं की थोडंसं घट्ट आहे तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये मी खायचा सोडा ॲड केलेला आहे आणि सोडा घातल्यानंतर त्याला छान मिक्स करायचं आहे. दुसरीकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
हे बघा, सोडा घातल्यानंतर छान मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर आता एकदम तयार आहे वडे बनवण्यासाठी. तेलही आपलं गरम होत आहे. तर आता इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक प्लेट घेतलेली आहे. तुम्ही डायरेक्ट हातावर पण बनवू शकता, पण मी इथे प्लेटवर बनवत आहे. प्लेटच्या बाजूला खाली पाणी लावलेलं आहे. हाताला थोडं पाणी लावून आपण याच्यावर वडा बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान गोल शेप द्यायचा आहे याला आणि मध्ये एक छिद्र करून घेऊया अशा प्रकारे. तुम्ही बघू शकताय वड्याचा आकार मस्त झालेला आहे. आता हा तुम्ही हातावर घ्यायचा वडा, म्हणजे हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हातावर हा वडा घ्यायचा आणि तसाच हातावरचा वडा तुम्ही तेलात सोडू शकता. हे बघा अशा प्रकारे आता हा तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपला जो वडा आहे तुम्ही अशा प्रकारे सोडून द्या. तुम्ही एका वेळेला बरेच वडे तळू शकता. मी तर आणखीन एक वडा टाकणार आहे. तर ह्या वड्याला थोडंसं आपण तळल्यानंतर दुसरा वडा यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला एकदम मीडियम गॅसवर आपण हे वडे एकदम छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. थोड्या वेळानंतर आपण हे वडे पलटणार आहोत. आता आपण याला बिलकुल हलवणार नाही आहोत. खालच्या साईडने तळल्यानंतर आपण याला पलटून घेऊया आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त कलर आलेला आहे आणि आकारही पहा तुम्ही किती छान आलेला आहे. हे वडे तुम्ही छान जवळजवळ चार ते पाच मिनटं तळल्यानंतर हे बघा अशा प्रकारे दिसतील आणि छान क्रिस्पी झालेले आहेत. कलरही छान आलेला आहे. आपण जी कांदा कोथिंबीर घातली आहे त्यामुळे दिसायलाही छान दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपण वडे काढून घेतलेले आहेत आणि दुसरे वडे आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. तर आपण अशाच प्रकारे दुसरे वडे यामध्ये तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, त्यामुळे आपले जे वडे आहेत वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट बनतात. तर दुसरेही मी वडे तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बाकीचे जे वडे आहेत ते आपण तळून घेऊया. एका वाटी रव्या सो रव्याने आपले जे वडे आहेत ते जवळजवळ सात ते आठ बनतात आणि तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी आणि मस्त झालेले आहेत. कलर पहा सुंदर आलेला आहे. कोणत्याही चटणीसोबत सांबारसोबत तुम्ही हे खाऊ शकता. नक्की करून बघा. फक्त दहा ते पंधरा मिनिटात हे वडे बनवून तयार होतात. तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी हे बनवू शकता. झटपट होतात. अचानक जर कोणते पाहुणे आले तरीही तुम्ही हे त्यांना बनवून देऊ शकता. नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा.